वसुंधरा शक्ती न्यूज आपले हक्काचे न्यूज चॅनल नमस्कार मी सुप्रिया तोडकर वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत भारतीय लष्करामध्ये लेफ्टनंट पदी श्रीमती प्रियांका निलेश खोत यांची निवड भारतीय सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याची तारदाळवासियांची मोठी परंपरा आहे या परंपरेला सार्थ ठरवत श्रीमती प्रियांका निलेश खोत यांची भारतीय सैन्य दलामध्ये लेफ्टनंट पदी निवड झाली आहे पहिली महिला लेफ्टनंट पदी त्यांना मान मिळाल्याने तारदाळमधील शहीद जवान निलेश खोत हे सेवा बजावत असताना दीड वर्षांपूर्वी ते शहीद झाले होते निलेश खोत यांचे भारतीय लष्करात सेवा करण्याचे स्वप्न अधुरेच राहिले दुःखाचा डोंगर पुढे उभा असताना त्यावर मात करीत बेंगलोर येथे झालेल्या परीक्षेमध्ये प्रियांका खोत यांनी यश संपादन केले त्यामुळे लेफ्टनंट पदी त्यांची निवड करण्यात आली शहीद पती निलेश खोत यांचे भारतीय लष्करामधील अपुरे राहिलेले स्वप्न अवघ्या दीड वर्षामध्ये श्रीमती प्रियंका खोत यांनी जिद्दीने पूर्ण केल्यामुळे तारदाळकरांसाठी व जिल्ह्यासाठी एक अभिमानाची गोष्ट ठरली आहे यावेळी शहीद जवान निलेश खोत यांना पत्रकार संघाच्या वतीनेही जानेवारीमध्ये मरणोत्तर शौर्य पुरस्कार म्हणून प्रदान करण्यात आला होता शहीद जवान निलेश खोत यांच्या पत्नी प्रियंका खोत यांनी एक महिला म्हणून केलेली कामगिरी कौतुकास्पद असून त्यांचा आदर्श इतर मुलांना प्रेरणादायी ठरणार असल्याचे मत अनेक जाणकारांनी व्यक्त केले आहे शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल ऐकून